इथे पहा, आईचं आता चहा पिऊन झालेला आहे आणि निवांत असं संध्याकाळचा वेळ ही बसणार आहे. काय बोलतेस काय गं? चहा पिऊन झालेला आहे आणि मी इथे चालली आता माझं राहिलेलं काम करायला.
Let's go.
नमस्कार मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार आणि एप्रिल महिना आता संपायला आला आहे. पाहू शकता किती सुंदर, तुम्ही पाहू शकत असाल की सूर्य अस्ताला चाललेला आहे आणि त्याची किरणं सरळ आपल्या घरामधून खिडकीमधून डोकवत आहे, तुम्ही पाहू शकत असाल.
Oh my god.
तर मंडळी, कसा गेला आजचा तुमचा रविवार? आणि इथे तुम्ही पाहू शकता चिरंजीवानी फरमाईश केली आहे शेंगदाण्याची चटणी. तर शेंगदाणा मागे पण मी ही रेसिपी टाकली होती. तर रविवार म्हटलं की सगळं आपल्या घरामध्ये जे हा आठवड्याला जो किराणा माल लागतो किंवा जे भाजीसाठी मसाले लागतात ते सगळं आम्हाला वाटून वगैरे मिक्सरमध्ये व्यवस्थित ठेवलं की ते आपल्याला आठवडाभर म्हणा किंवा महिनाभर असं पुरत असतं.
Yes?
तर इथे पाहू शकता, इथे मी शेंगदाण्याची चटणी करायला घेतली आहे. मागे पण मी ह्याची रेसिपी टाकली होती आणि थो-, तीळ तर वापरायलाच नको, तरी पण मी तीळ घेतले आहेत. खूप तीळ पडलेले आहेत माझ्याकडे. तर थोडेसे मी नावाला, गरमीमध्ये तीळ वापरायचे नाहीत, तर थोडेसे मी नावाला तीळ घेतले आहेत. आणि इथे पाहू शकता आळशी घेतले आहेत, आळशीच्या बिया. तर मंडळी, असा लसूण सोलून हा गा मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेला, जे आईनी गावावरून आणलेला एकदम ऑर्गॅनिक लसूण, एकदम विद-, विदाऊट म्हणतात ना केमिकलचा, ऑर्गॅनिक एकदम शेणखतापासून बनवलेला. तर असा आईने आणला होता हा गावचा लसूण, तोच मी आता या ह्याच्यामध्ये वापरला आहे. आणि ह्याच्या कळ्या पाहू शकता, खूप छोट्या छोट्या कळ्या आहेत आणि याला सुगंध पण म्हणजे वास पण भारी आहे या लसणाला. तर असा हा गावचा लसूण ऑर्गॅनिक बिना केमिकलचा. तर मंडळी चला, मी आता हा थोडासा मसाला गरम कर थंड करायला ठेवला आहे. हे भाजणी आणि सगळं मिक्सरमध्ये वाटून टाकायचं आहे मला. तर भेटू आपण संध्याकाळच्या सुंदर अशा एका ब्लॉगमध्ये. तर मी म्हटलं चला आपण एक छोटेसा क्लिप करूया आणि आजचा दिवस सगळ्यांना कसा गेला नक्कीच कमेंट करून सांगा. चला बाय. पहा मंडळी, सूर्य अस्ताला चालला आहे आणि किती सुंदर असं, अ, चित्र माझ्या खिडकीतून तुम्ही पाहू शकत असाल. असं क्वचितच म्हणजे शहरी भागामध्ये पाहायला भेटतं. पूर्ण तुम्ही पाहू शकता नि- आकाश पूर्ण लाल लाल झालेलं आहे आणि ल- अ, पहा किती सुंदर असं सूर्य, असं सूर्य छानपैकी.
या महिन्यात असा सूर्य आपल्या खिडकीत.
तर तुम्हाला हे चित्र आवडलं का? नक्कीच तुमच्या इथे पण असं चित्र पाहायला भेटत असणार, पण अ, शहरी भागामध्ये क्वचितच भेटतं. तर चला, क आवडलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.